नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बेसन धिरडे बनवणार आहोत. यालाच काही जण बेसन पोळी देखील म्हणतात, पण काहींना हे बेसन धिरडे बनवता येत नाहीत. तव्यावर टाकल्यावर ते चिटकतात किंवा तुटतात. तर असं होऊ नये यासाठी काही टिप्स देखील बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये मी एक वाटी बेसन पीठ स्वच्छ चाळून टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी दोन चमचे बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो मिक्सरला फिरवून त्यानंतर यामध्ये टाका. आता यामध्ये मी भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे. त्यासोबतच लसूण, हिरवी मिरची आणि जिरेचा ठेचा टाकला आहे. जर तुम्हाला हा ठेचा वापरायचा नसेल तर त्याऐवजी तुम्ही लाल तिखट देखील वापरू शकता. त्यासोबतच यामध्ये मी पाव चमचा हळद टाकली आहे आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे. आता सर्वात आधी हे सर्व पदार्थ व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये ज्वारीचं पीठ किंवा थोडंसं बाजरीचं पीठ देखील वापरू शकता. यामुळे धिरडे अजून छान असे कुरकुरीत होतात. तर आता इथे एक वाटी बेसन पीठ मी वापरलेलं आहे, तर त्यासाठी इथे मी एक वाटी पाणी वापरलेलं आहे. पण पाणी टाकताना थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, म्हणजे या बेसन पिठाच्या गुठळ्या तयार होत नाहीत. तर अशा प्रकारे थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे बॅटर छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. तर इथे मी पूर्ण एक वाटी पाणी वापरलेलं आहे. तर तुम्ही मिश्रण बघू शकता, खूप जास्त सैलसर किंवा खूप जास्त घट्टसर असंही नाहीये, एकदम परफेक्ट असं हे बॅटर तयार झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण रवा टाकलेला आहे, त्यामुळे पाच मिनिटांसाठी हे बॅटर असंच झाकून ठेवूयात, म्हणजे रवा छानपैकी असा फुगल्या जाईल. पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता हे बॅटर थोडंसं घट्टसर वाटत आहे. तर या त्यामध्ये मी अजून थोडं दोन चमचे पाणी टाकून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. जर तुम्हाला एकदम कुरकुरीत धिरडी बनवायची असेल तर बॅटर तुम्ही घट्ट ठेवायचं आहे आणि जर तुम्हाला मऊ लुसलुशीत धिरडी बनवायची असेल तर थोडंसं हे बॅटर हे पातळ ठेवायचं आहे. तर आता गॅसवर तवा गरम करायला ठेवायचा आहे. तर इथे मी नॉनस्टिक तवा न वापरता साध्याच तव्याचा वापर करणार आहे आणि तव्याला सर्वात आधी छान असं तेल लावून घ्यायचं आहे. सुरुवातीला तव्याला छानपैकी असं तेल लावून घेणार आहोत, नंतर तुम्ही तेल कमी वापरलं तरीही चालेल, पण पहिलं धिरडं बनवताना तव्याला छानपैकी तेल लावून घ्यायचं, यामुळे धिरडं अजिबात चिटकत नाही. आणि तवा पूर्णपणे गरम करून घ्यायचा आहे. हे बॅटर तव्यावर टाकल्यानंतर छान अशी याला जाळी सुटते. तर इथे बघू शकता हे बॅटर मी तव्यावर टाकून घेतलं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करून घ्यायची आहे. मीडियम फ्लेम केल्यामुळे धिरडं छानपैकी भाजल्या जातं. तर आता इथे मी थोडंसं तेल कडेला टाकून घेतलेलं आहे आणि या धिरड्याची खालची बाजू छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे आणि त्यानंतरच हे धिरडं दुसऱ्या दुसऱ्या बाजूने देखील छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे.
तर इथे बघू शकता एक बाजू छान अशी खरपूस रंगावर भाजली आहे. तर आपण आता हे धिरडं पलटून बघूयात. तर इथे बघू शकता एकदम परफेक्ट अशी ही जाळी सुटलेली आहे आणि हे धिरडं अजिबात तव्याला चिटकत नाही. यामध्ये आपण रवा वापरलेला आहे, तर रव्यामुळे हे धिरडे छान असे कुरकुरीत होतात. तर आता दुसरी बाजू देखील एकदम छान अशी खरपूस भाजून घेऊयात. तर ही धिरडी बनवायला खूप सोपी आहे. तुम्ही अगदी झटपट पाच ते दहा मिनिटात ही धिरडी बनवू शकता. लहान मुलांना भाजी चपाती खायचा कंटाळा आला तर अशा प्रकारची धिरडी तुम्ही देखील नक्की बनवून द्या किंवा डब्याला देखील ही धिरडी बनवून देऊ शकता. तर इथे बघू शकता दुसऱ्या बाजूने देखील हे धिरडं छानपैकी खरपूस भाजलेलं आहे आणि इथे मी हे बॅटर थोडंसं पातळ ठेवलं होतं, त्यामुळे माझी धिरडी मऊ लुसलुशीत झालेली आहे. जर तुमची कुरकुरीत धिरडी खायची इच्छा असेल तर तुम्ही बॅटर थोडंसं घट्टसर ठेवायचं आणि त्यानंतर धिरडी बनवून घ्यायची. तर अशा प्रकारे सगळी धिरडी मी इथे बनवून घेतलेली आहे आणि एका प्लेटमध्ये सर्व करून घेतलेली आहे. ही बेसन पिठाचे धिरडे तुम्ही दह्यासोबत किंवा टोमॅटो केचप सोबत सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतात. चला तर मग आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.